अरे बापरे, संगमनेरमध्ये संक्रांतीत खुनी मांजाचा कहर, बंदी असूनही नायलॉन मांजाची विक्री जोरात, तर जोर्वेनाका परिसरात दोन जण गंभीर जखमी. बघा सविस्तर NEWS NMP वर. नमस्कार प्रेक्षकांनो, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संक्रांतीचा सण हा मानवाचे धैर्य वाढवण्यासाठी आणि संकटे टाळण्यासाठी साजरा केला जातो. मात्र संगमनेरमध्ये सध्या उलटे चित्र पाहायला मिळत आहे. पतंगबाजीच्या उत्साहाला वापरला जाणारा नायलॉन मांजा सर्वसामान्यांच्या जीवावर उठला आहे. संगमनेर शहरात एका पाठोपाठ दोन भीषण अपघात घडले आहेत. या घटनामुळे नायलॉन मांजाच्या छुप्या विक्रीवर आणि प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनावर संताप व्यक्त होत आहे. कारणही तसंच आहे. एकाच दिवशी दोन थरारक अपघात होऊन संगमनेरमध्ये नायलॉन मांजामुळे दोन जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या कोटे हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. यामध्ये हुजेब शेख राहणार नायकोडपुरा संगमनेर हे हुजेब हे रस्त्याने जात असताना पतंगाचा मांजा त्यांच्या कानाला अडकला. मांजा इतका धारदार होता की कानाला घासल्या गेल्याने मोठी दुखापत झाली असून ते रक्तबंबाळ झाले आहेत. तर प्रवीण सारबंदे राहणार उमरी बाळापूर तालुका संगमनेर हे देखील दुसऱ्या घटनेत प्रवीण सारबंदे यांच्या हाताला नायलॉन मांजाचा फास बसला. त्यात त्यांच्या उजव्या हाताची बोटे कापली गेली असून त्यांना कायमचे अपंगत्व येण्याची भीती निर्माण झाली आहे. तर अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी काही दिवसापूर्वीच नायलॉन मांजाची विक्री आणि वापराविरुद्ध कडक कारवाईचे आदेश दिले होते. मात्र संगमनेर शहरात हा मांजा येतो कुठून आणि तो छुप्या पद्धतीने विकला जातो कुठे असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. नायलॉन मांजावर शासनाने अधिकृत बंदी घातली असतानाही बाजारपेठेत त्याची उपलब्धता पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. पतंगबाजीच्या नावाखाली नायलॉन मांजा वापरून लोकांचे बळी घेतले जात आहेत, अनेकांचे हातपाय कापले जात आहेत, तर काही पक्षी देखील मोठ्या प्रमाणात मृत्युमुखी पडत आहेत. पोलिसांनी केवळ कागदी घोडे न नाचवता नायलॉन मांजा साठवणाऱ्या आणि विक्री करणाऱ्या गोदामावरती धाडी टाकाव्यात अशी मागणी संगमनेरची जनता करत आहे. जखमींची भेट घेतल्यानंतर माध्यमांशी बोलताना नगरसेवक मुजीब खान उर्फ लालाभाई यांनी पालक आणि तरुणांना काळजीचे आवाहन देखील केले आहे. ते म्हणाले आहेत, आपल्या मुलाबाळांच्या आनंदाचा विचार करताना दुसऱ्यांच्याही जीवाची विचार करणे गरजेचे आहे. जर आपली मुले नायलॉन मांजा वापरत असतील तर आई वडिलांनी त्यांची समजूत काढून त्यांना रोखले पाहिजे. सण हा आनंदासाठी असतो, कोणाच्या आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी नाही. यावेळी लालाभाई यांनी संगमनेर शहर पोलीस प्रशासनाकडे देखील आक्रमक मागणी केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी बंदीचे आदेश देऊनही शहरात नायलॉन मांजा सर्रास विकला जात आहे. हा मांजा शहरात येतो कुठून, तो विकणारे मोठे मासे कोण याचा शोध घेऊन पोलिसांनी त्वरित कठोरात कठोर कारवाई करावी आणि नायलॉन मांजाची विक्री पूर्णपणे बंद करावी असे आवाहन देखील यांनी केले आहे. प्रेक्षकांनो, विशेष म्हणजे जर बंदी आहे तर हा जीवघेणा मांजा संगमनेरच्या गल्लीबोळात पोहोचलाच कसा? स्थानिक पोलिसांनी याचा शोध घेऊन मुख्य सूत्रधारांना बेड्या ठोकणे आता काळाची गरज बनली आहे, एवढं मात्र नक्की. Bureau report, news NMP, Sangamner.